तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. चर्चा करतोय नवी मुंबईच्या राजकारणासंदर्भामध्ये. आपण पदाधिकाऱ्यांशी, मतदारांशी संवाद साधत आहे. एकनिष्ठता म्हणजे काय, ऐरोली मतदारसंघातील शिवसैनिकांनी दाखवून दिले. सेटिंग म्हणजे माजी नगरसेवक आहेत चेतन नाईक आहेत आपल्यासोबत आणि त्यांनी अनेक ऑफर आल्या, अनेक पक्षांच्या ऑफर आल्या, मग शिवसेना असेल, भाजपा असेल, मात्र मी उद्धव ठाकरेंचा किंवा आदित्य ठाकरेंचा एकनिष्ठ शिवसैनिक आहे. मला शिवसेनेने तिकीट दिलं आणि मी निवडून आलो, मला पक्षांतर करायची गरज नाही, जे काय होईल ते समोर या निवडणुकी मतदार दाखवून देतील असा ठाम विश्वास व्यक्त केला. मग त्यांनी ऑफर धडकवली आणि आता सध्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. चेतन नाईक, स्वागत आहे. खरं तर एकनिष्ठता काय आहे ते तुम्ही सांगितलेली आहे. अनेक ऑफर आली मात्र धुडकावून लागली, का वाटलं आपण एकनिष्ठ राहो पक्षामध्ये?
नमस्कार. मी प्रथमतः आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, पक्ष युवा सेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे, युवा सेना सचिव वरुणजी सरदेसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात युवा सेना वाढीसाठी व शिवसेना वाढीसाठी नेहमीच कार्यरत असतो. जेव्हा शिवसेनेत काम स्टार्ट चालू केलं, मुख्यतः माझे वडील गेले 40 वर्ष एक कट्टर शिवसैनिक, एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून अनेक वर्ष आपल्या ऐरोली विभागात एक कार्यरत असतात. तुमच्या तुमच्या आमच्या सर्वातला आवडता नाना हे त्यांचं नाव अख्ख्या गल्लोगल्ली, रस्त्यावर, घरोघरी प्रसिद्ध आहे. एक लोकसेवेचा वसा त्यांनी नानांनी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने व सहकार्याने संपूर्ण प्रभागात आज पेरलेला आहे. व वरुण सरदेसाई साहेब असो, आदित्य साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेत कार्य करताना आम्हाला महाराष्ट्रात अनेक ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. शिवसैनिक म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रात आमची एक ओळख निर्माण झाली. ह्या ओळख कुठंतरी पुसली जावी नये ही एक मनात खतखत व खंत कायम आमच्या असायची. या गोष्टीचा विचार करताना की बाबा कमवलेलं नाव गमवायला वेळ लागत नाही, पण हे कमवताना आज गेली 15 वर्ष मी समाजसेवेचं काम करताना महाराष्ट्रात शिवसैनिक म्हणून शिवसेना वाढवताना नेहमीच आज माझ्या मनाला नेहमीच लागत असते. त्यामुळे जी काही विचार करायचा म्हणजे नेहमीच अनेक पक्षाकडनं
पण का ऑफर का स्वीकारली नाही?
वेगवेगळ्या विचाराचे, वेगवेगळ्या विचाराचे पक्ष नेहमीच मला बोलवत राहिले, पण आदित्य ठाकरे साहेबांचे विचार व वरुणजी सरदेसाई साहेबांचे एक उच्च नेतृत्व जे आम्हाला लाभलेलं आहे, त्या नेतृत्वाचे विचार सोडणं हे मला एक मनात आयुष्यात सगळ्यात मोठी माझी एक चूक, घोडचूक किंवा एक खंत माझ्या मनाला नेहमीच लागत होती. आणि वडिलांच्या किंवा आमच्या हृदयात ही शिवसेना जन्मापासूनच आहे. आणि ठीक आहे, नगरसेवक हे 5 वर्षाचं एक पद असतं, पण शिवसैनिक हे आमच्या घराण्याला लागलेलं सगळ्यात मोठं आयुष्याचं पद आहे. ते मिटू नये ही आमच्या वडिलांची असो मग आमच्या परिवाराची असो नेहमीच भावना आमच्यामध्ये असायची.
पण का ऑफर स्वीकारली नाही मग? असं तुम्ही जरी सांगितलं असलं का, म्हणजे 1 कोटी मिळाले असते, सेटिंग नगरसेवक होते, अनेक ऑफर होत्या, मग का 1 कोटी नको वाटले?
नाही, आमच्या वडिलांनी कधी पैशाकडे किंवा एखाद्या पदाकडे कधी लालसा ठेवलाच नाही. पैसापोटी आणि पदापोटी लालसेने कधी जीवन जगलंच नाही. लोकसेवा हीच त्यांच्या आयुष्यातली सर्वात मोठी सेवा होती. त्यामुळे कधी काम करताना मला बाबा एखादं पद मिळेल, मला ह्याच्यातनं काहीतरी उत्पन्न प्राप्त होईल, हे विचार राजकारणात घेऊन कधी आलेच नाही. त्यामुळे त्यांच्या पावलावर पाऊल टाकताना ह्या गोष्टीची नेहमीच जाणीव मला राहत होती. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीची विचारसरणी नेहमीच आयुष्यात जडत असताना आपण एखादं पाऊल उचलताना खूप विचार करावा करूनच या सगळ्या निर्णयाचा मी.
पण लोक काय म्हणतात, आम्ही विकास कामासाठी जातो, विकास आम्हाला प्रभाग करायचा असतो म्हणून आम्ही सत्तेत जातो. मग तुम्हाला वाटलं नाही की माझ्या प्रभागाचा विकास झाला पाहिजे?
विकास हा प्रत्येक वेगवेगळ्या माध्यमातून करायचा असतो. मग आज लोकांच्या अडीअडचणीत उभे राहणे हाही एक विकास आहे. मग कोणाच्या सुखदुःखात उभं राहणे, हॉस्पिटल असो, मग पुन्हा समाजाचे आता तर तुम्हाला माहिती आहे नवी मुंबई महानगरपालिकेत सगळ्या विकास कामासाठी एक नवी मुंबई महानगरपालिका कार्यरत आहेच. आणि जो काही विकास होतोय तो नवी मुंबई महानगरपालिकेच्या विकासातनच होतोय. कोणी स्वतःच्या घरातनं विकास करत नाहीये जनतेचा.
पण ते म्हणतात आम्हाला सत्तेत सहभागी व्हायचं असतं म्हणून आम्ही विकास. तिकडे तुमचे सगळे मित्र परिवार गेले ना सगळे शिंदेच्या शिवसेनेत, मग तुम्हाला काय वाटलं नाही की?
सत्तेत असं ते आजही मित्र आहेत, पुढेही राहतील आणि भविष्यातही ते मित्रच आहे. पण पक्षाचे जेव्हा विचार असतात,
पण ते बोलतात की आम्हाला विकास करायचा, प्रभागाचा विकास करायचा, मग तुम्हाला तुमच्या प्रभागाचा विकास नको हवा होता का तुम्हाला?
विकास आम्ही गेले 40 वर्ष जेव्हा लोकसेवेचा आम्ही वसा घेतलाय तेव्हापासून प्रभागात ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या त्या आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून, शिवसेना उद्धव साहेबांच्या माध्यमातून आम्ही आजही करत आहोत आणि पुढेही करत राहू. विकासासाठी आपण कुठे दुसरीकडे जाऊन विकास करू शकतो असा आमच्या मनात आजही नाही. विकासासाठी आपण आजही निष्ठावंत शिवसैनिक म्हणून आपल्या परीने जेवढंही लोकसेवेसाठी करता येईल तेवढे आम्ही आमचे वेळ आणि आमचं आयुष्य तिथे वेचायला तयार आहोत.
तुमची सगळीकडून राजकीय कोंडी करण्याचा प्रयत्न झाला असं वाटतं?
असं कधी मला जाणवलं नाही. एक फक्त माझे विचारधारा कधी आयुष्यात बदलावी किंवा विचारसरणी बदलावी नाही ह्यासाठी मी नेहमीच माझे प्रामाणिक मत होते आणि माझे प्रयत्न मी त्याच्यासाठीच करत होतो.
काय प्रभागाचा विकास कितपर्यंत झाला, नवं मॉडेल तुमचं काय असेल? दुसऱ्यांदा तुम्हाला सभागृहात जाण्याची संधी दिली मतदारांनी, तर
2015ला सर्व जनतेच्या व संपूर्ण प्रभागाच्या महिला व आपल्या जनतेच्या आशीर्वादाने आपण प्रभागाचा एक कार्य करण्याची संधी मिळाली. त्या संधीच्या माध्यमातून आपण आपल्या प्रभागात अनेक विकास कामं केली. नवी मुंबई पालिकेच्या माध्यमातून मग थीम पार्क असो, पाण्याची पाईपलाईन्स असो, गटर वॉटर मीटर, मग MSCB असो, असे अनेक प्रशासनात आपण MSCB असो, MIDC असो, सिडको अशा विविध प्रशासनाच्या माध्यमातून आपण जनतेला जेवढ्या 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 जास्तीत जास्त उपाययोजना आपल्या किंवा योजना आपल्या जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी एक प्रामाणिक प्रयत्न आपण गेली 10 वर्षे करत आहोत. आणि यानंतरही आपल्या विकासात आता पॅनल वाढल्या कारणाने आपल्याकडे अनेक जनतेची सेवा करण्यासाठी संधी आहे. पुढे भविष्यात आम्ही जनतेसाठी थीम पार्क असो, प्राथमिक आरोग्य केंद्र असो, समाज मंदिरं असो, एक शाळा असो, CBSE शाळा असो, व्हर्च्युअल शिक्षण पद्धती असो, या सगळ्या एक आदित्य ठाकरे साहेबांच्या विचारधरणीला सरून आम्ही नवी मुंबई क्षेत्रात ह्या सगळ्या गोष्टी राबवण्यासाठी आमची शिवसेना नेहमीच अग्रसर असेल.
सध्या नवी मुंबईचं राजकारण हे खालच्या पातळीवर झालं, आरपारची लढाई, दोघांनाही सत्ता मिळवायची, दोघांनाही महापौर व्हायचं. कसं पाहता एक मतदार म्हणून, एक नेता म्हणून, एक नगरसेवक म्हणून?
हे आता जे चाललेलं आहे राजकारण कितपत योग्य आहे जनतेने ठरवलं पाहिजे. जनता सुज्ञ आहे, जनतेला कळतं हे विकासाचं राजकारण आहे की आपल्या सत्तेचं राजकारण आहे. विकासाच्या राजकारणासाठी जनतेने योग्य त्या एज्युकेटेड उमेदवारांच्या पाठी उभं राहून जनतेने त्यांना काम करण्यासाठी योग्य ते उमेदवार योग्य तो विचार करून आज सभागृहात पाठवला पाहिजे.
सध्या ऐरोलीमध्ये खूप दहशत चाललेली आहे, हाणामारी होत आहे, सगळं दहशत वातावरण होत आहे. याच प्रभागामध्ये तुम्ही काम करताय, काय दहशत आहे?
असं कुठे आम्हाला जाणवत नाही, पण ती दहशत असेल तर ती जनता नक्कीच मोडून काढेल. आणि इकडची जनता सुज्ञ आहे, एज्युकेटेड आहे, त्यांनाही माहीत, त्यांनाही कळतंय की आजच्या जीवनात लोकांच्या गरजा कमी आहेत, लोकांच्या गरजेला कोण उभे राहतं. त्यामुळे लोक येत्या येत्या 15 तारखेला 16 तारखेला ठरवतीलच का बाबा जनता कोणाच्या पाठीशी आणि जनता किती सुज्ञ आहे हे येत्या 16 तारखेला सर्व नेत्यांनाही कळेलच.
तर सर, शेवटच्या प्रश्नाकडे आपण या. मतदारांना काय आवाहन कराल? तुमच्या पॅनलमध्ये कोण आहे? तुम्ही मतदारांना काय आश्वासित करू शकता?
मतदारांना मी एवढंच आश्वासन करतोय, एक निष्ठावंत शिवसैनिक आम्ही आजही आहोत, भविष्यातही राहणार आणि येत्या आयुष्यात एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून काम करणार. काम करताना तुमचा सर्वांचा आशीर्वाद, साथ या एका शिवसैनिकावर असून दे व आपल्या सर्वांच्या माध्यमातून अनेक विकास कामं, मग माझ्या एज्युकेशनचा मी फायदा घेऊन, मी स्वतः BE electrical engineer असल्या कारणाने आपल्या प्रभागात ज्या ज्या काही सुविधा असतील, आपल्या प्रभागात जे काही सिडकोच्या माध्यमातून भूखंड नवी मुंबई पालिकेला हस्तांतरित करून ज्या ज्या योजना, मग थीम पार्क असो, मग त्या तसेच मी मागाशी म्हणालो इंडोर गेम्स, स्टेडियम्स असो, पार्किंगचे जे काही प्रॉब्लेम आहेत जनतेचे ते काही विषय असो, तसेच आपल्या सिडकोकालीन बिल्डिंगला त्यांना ज्या काही सुखसुविधा असेल, मग नवी मुंबई महानगरपालिकेला शासनाकडे आम्ही एक पाठपुरावा करून GR मंजूर करून ज्या सिडकोकालीन बिल्डिंग आहेत तिथं आतील ज्या सुखसुविधा असो त्याच्यासाठी एक प्रामाणिक प्रयत्न आम्ही शिवसैनिक म्हणून नेहमीच आमच्या प्रभागातील नागरिकांसाठी करत राहू.
हे होते चेतन नाईक यांनी सुद्धा दिलखुलास आपल्याशी संवाद साधलेला आहे. मी केलेलं काम आणि प्रभाग यावर दिलखुलास भरलेलं, मी एक निष्ठ राहिलो, त्यामुळे मतदार निश्चित माझा आणि माझ्या प्रभागाचा विचार करतील असा दावा केला. सर, खूप खूप धन्यवाद तुम्हाला पुढील वाटचालीस.
धन्यवाद. जय महाराष्ट्र. असाच प्रेम आणि आशीर्वाद जनतेनेही आमच्या शिवसैनिकांवर ठेवावा ही नम्र विनंती.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.